लास्ट टाइम आपण जेव्हा बोललो तेव्हा तू म्हणालीस की तुझ्या लेकीलाही या इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे, ती सुद्धा अभिनय क्षेत्रात येणार आहे. त्यावरूनच एक कमेंट होती सोशल मीडियावर की कधी तिला टेलिव्हिजन करायला आवडेल की सिनेमा, आणि तुम्ही दोघी एकत्र कधी तुला स्क्रीन शेअर करायला आवडेल का लेकीसोबत? असाही एक कमेंट मी वाचली.
ती थोडी चूजी आहे, त्यामुळे ती तिचं तीच ठरवणार आहे तिच्या आयुष्याचे सगळे. इथं भैरवी जशी आहे ना की तिच्या मुलीच्या आयुष्याचे सगळे फैसले भैरवी घेतीये, ताराला ते अधिकार नाही आहेत. एक्झॅक्टली उलट माझ्या लेकीच्या आयुष्यामध्ये आहे. मी तिचे सगळे निर्णय तिला घेऊ देते. तुला टेलिव्हिजन करायचं आहे तर टेलिव्हिजन कर, तुला सिनेमा करायचा आहे तर सिनेमा कर, नाटक करायचं आहे नाटक कर. हे कम्प्लिटली तिचं लाईफ आहे आणि तिच्या लाईफचे सगळे डिसिजन तिनेच घ्यावे असं मला वाटतं. त्यामुळे तीच ठरवेल. आणि असा कॉन्ट्रास्ट आहे भैरवीचा आणि मेघाचा.
पण तुला तुझ्या लेकीसोबत जर असा एक चान्स मिळाला की तुम्ही एकत्र पेअर होताय स्क्रीनवर,
<laughs> लव्ह टू. मला खूप आवडेल, खूप खूप खूपच आवडेल मला साक्षीसोबत काम करायला. कारण साक्षी खूपच जे करते ते खूप मन लावून करते. ती खूप सिन्सिअर आहे. मी तरी थोडी मजा मस्ती असं माझा टाइमपास हा हा ही.
ती मॅच्युअर आहे मला असं वाटतं.
हा, ती जास्त मच्युअर आहे. तिला जर एखादं काम दिलं तर ती त्याच्या इतक्या खोलात जाऊन त्याचा अभ्यास करून आणि डिटेलिंगने सगळ्या गोष्टी करते. प्लस ती ज्या बॅकग्राऊंडमधून येईल, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तर लहानपणी थिएटर करून डायरेक्ट या एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये आले, पण तिने प्रॉपर फिल्म मेकिंगचं सगळं एज्युकेशन घेऊन, म्हणजे व्हँकुवर कॅनडाच्या स्कूलमधनं तिने तिचं फिल्म मेकिंगचं एज्युकेशन घेऊन आता ती ॲक्टिंगचं प्रॉपर डिप्लोमा करून आता ती एंटर करते आहे. सो तिचं डान्स, एकीकडे डान्स शिकते ती गणेश आचार्यांकडे, माझ्या भावाकडे, आणि एकीकडे ती तिचं अनुपम खेरकडे ॲक्टिंगचं कोर्स पण करते आणि ती फिल्म मेकिंगही शिकते. सो हे सगळं proper with all the जे गरजेचं आहे. जसं आपण डॉक्टर व्हायचं आहे म्हटल्यानंतर डिग्री पाहिजे आणि त्याचं सगळं नॉलेज पाहिजे, तसं मी तिला म्हटलं तुला ॲक्टर व्हायचं आहे तर हो, पण आधी हे तुला सगळं शिकावं लागेल, सगळं टेक्निकल. असंच मला मी छान दिसते, क्यूट आहे म्हणून मी ॲक्टिंग करते असं नाही. तू हे आधी शिक, म्हणजे तुला कळेल की सिनेमा, फिल्म मेकिंग काय आहे, याच्या मागे काय कष्ट असतात, किती डिटेलिंग असतं, किती अभ्यास असतो सगळा. तो अभ्यास आधी कर आणि मग ये. मग तुझा इंटरेस्ट तरीही राहिलाच या क्षेत्रात तर मग तू पुढे तुझी वाटचाल करू शकते. आणि मला नाही, माझी इच्छा नाही की माझ्या मुलीने ज्या दिवशी पहिल्यांदा कॅमेरा फेस करावा तिला माहिती नसेल की अच्छा लाईट कुठून घ्यायचा आहे, कॅमेरा कुठे आहे, माझा अँगल काय आहे, मला काय डिलिव्हर करायचं आहे. सो तिला ते सगळं माहीत असणार आहे.
वेल सेड. आणि आम्ही साक्षीला भेटलो, ती अतिशय गोड आहे, तिला आम्हाला स्क्रीनवर बघायलाही खूप आवडेल आणि प्रेक्षकांनाही आवडेल. Thank you so much मेघाताई, as usual बोलताना खूप मजा आली आणि हे जे सीन्स होणार आहेत ना ते अजून मजेदार असणार आहेत.
मजेदार असणार आहे. सिरियल एका अतिशय अतिशय इंटरेस्टिंग वळणावर आलेली आहे आणि इथून पुढे या एका प्रसंगाने आमच्या सगळ्यांची आयुष्य बदलणार आहेत. त्यामुळे बघायला विसरू नका savalyachi janu savali, रोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या लाडक्या वाहिनीवर म्हणजे झी मराठीवर. धन्यवाद.